सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आहे रविवार आणि सोमवारी आहे आपलं इलेक्शन. तर पहा सकाळचे 10:30 वाजले आहेत आणि आजचा दिवस रविवारचा म्हणजे तुम्हाला माहिती आहे नेहमीसारखा कामाचा दिवस.
Wow!
आणि इथे माझ्या चिरंजीवानी काय काढलेलं आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे.
सरप्राईज!
बोल, काय काढलं बाबू?
मी हे लक्ष्मी.
तर असा बाजार आला आहे घरी, पाहू शकता. आणि इथे काय बनवलंय ते मला सांगायचं आहे. पहा, सुंदर अशी लक्ष्मीची मूर्ती बनवली आहे आणि ड्रॉइंग बनवले.
ड्रॉइंग
अरे वा, कधी बनवली? तर तुम्हाला ही ड्रॉइंग कशी आवडली नक्कीच सांगा.
हा, आणि हे बघा मी लक्ष्मी बनवली आहे आणि एक हात बीज टाकतोय आणि दुसरा वाला हे पकडलंय आणि हे वाला नारळ पकडलंय.
हां हां, आता इकडे गणपती पण दाखव. तर ही ती लक्ष्मीची फ्रेम पाहून ते चित्र काढलेलं आहे, पाहू शकता. सुट्टी असल्यामुळे घरामध्ये चित्रकलेचं सामान आणून दिलेलं आहे. तर सुंदर अशी लक्ष्मीची मूर्ती पाहून त्यांनी चित्र काढलेलं आहे. आणि इथे गणपतीची पण एक मूर्ती बनवलं, चित्र बनवलेलं आहे सुंदर असं.
गणपती बाप्पा बनवलाय.
तर असं काहीतरी सुट्ट्यांमध्ये मुलांचे काय कलाकृती चालू
ते पण गणपतीचं हे बनवलं.
तर मंडळी, अशा प्रकारे गणपतीचं चित्र पहा.
असते.
आणि इथे सकाळी माझ्या किचनमधली जेवढी पण सगळी डबे डुबे होते ते सगळे घासून काढले. शनिवारचा दिवस आणि रविवारचा दिवस पाहू शकता, सगळे जे डबे होते, नंतर पावसाळा चालू होणार. तर असं मी महिन्यातून एकदा सगळ्या प्रकारचे डबे जे आपल्या ज्याच्यामध्ये आपण राशन वगैरे ठेवतो ते धुवून काढते. पहा, इथे सुकायला ठेवले आहेत. वॉश बेसिंग चांगलं धुवून झालं आहे.
कट कर.
माझं किचन ओटा सगळा पुसून झाला आहे. शनिवारच्या दिवशी आम्ही गेलेलो गार्डनमध्ये. तिथे जाताना आम्हाला ही मनी म्याव दिसली. पहा कशी बघून ओरडते आहे. आणि शनिवारी आम्ही असं मस्तपैकी शनिवार रविवार 2 दिवस असं आम्ही गार्डनमध्ये फिरत असतो.
शनिवारीच घरी जाताना मी थोडासा भाजीपाला घेतलेला आणि उन्हाळ्याचं खूप उकडत होतं, त्यामुळे येताना मी चांगले 15 रुपयाचे लिंबू पण घेऊन आली. पहा बाजारातून फिरताना आणि संध्याकाळच्या मेनूमध्ये मस्तपैकी असा चीज पिझ्झा मुलांनी बनवला होता.
तर मंडळी, आज बनवला आहे, पाहू शकता, चीज पिझ्झा. बरेच दिवस आम्ही गव्हाचा पिझ्झा बनवला आहे आणि हा माझा पिझ्झा स्वतः माझ्या मुलांनी बनवला आहे स्वतःच्या हाताने चीज वगैरे टाकून.
मी फक्त त्याला चपात्या गरम करून दिला, त्यांनी स्वतःच याच्यावरती टॉपिंग केलेली आहे.
पाहू शकता, हे छोटंसं म्हणजे बाहेरून पिझ्झा आणून मागवण्यापेक्षा असा सुंदर असा चीज पिझ्झा बनवला आहे. तर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा. तुला आवडतो ना?
मला सगळ्या टाईपचा पिझ्झा आवडतो.
हां, तर इथे अजून एक आमचा चीज पिझ्झा रेडी होत आहे. गव्हाचा चीज भरपूर टाकलेला आहे, हे पहा. आणि हा एक झालाय, आता हा एक होतोय. तर आवडला तर नक्कीच लाईक करा. भूक जोरात लागली आहे. तर मंडळी, असा होता माझा रविवारचा दिवस. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत किंवा माझं यूट्यूबवरचं जे काही काम आहे ते मी माझ्या ब्लॉगद्वारे दाखवलं आहे. सकाळी रविवारचा दिवस माझा कसा सुरू होतो आणि संध्याकाळपर्यंत. आता रात्रीचे वाजले आहेत 8:30 आणि पहा मी व्हाईट साडी घालून माझ्या ब्लॉगसाठी मी 2-3 ब्लॉग केले आहेत, छोटे शॉर्ट व्हिडिओ, ते नक्कीच जाऊन पहा. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. असा माझा संडेचा दिवस असतो. बघा, आपल्याला वाटतं यूट्यूबवरती काम करण्यासाठी काही जास्त मेहनत लागत नाही, पण खरंच मेहनत लागते. आणि त्यातून पण जर व्ह्यूज नाही आले तर आणि लाईक्स नाही भेटलं तर अजून निराशा होते. तर नक्कीच तुम्हाला आवडत असेल तर माझ्या ब्लॉगला, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस सगळ्यांचा आनंदात गेलाच असेल. चला मंडळी, शुभरात्री. आणि नक्कीच माझ्या लाँग व्हिडिओला भेट देत जा आणि बघत जा माझं कसं रुटीन असतं, कसं माझी लाईफस्टाईल आहे किंवा माझ्या जीवनातल्या छोट्या मोठ्या आनंदात मी तुम्हाला सहभागी करते. तर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. शुभरात्री.